तर अशा प्रकारे पारंपरिक असं आंब्याच्या पानाचे तोरण तुम्हाला जर घरच्या घरी कमी खर्चामध्ये बनवायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. तर फॅब्रिकपासून पानं कशी तयार करायची, गोंडे कसे तयार करायचे आणि या पाकळ्या पानाच्या पाकळ्या या तोरणाला कशा पद्धतीने अटॅच करायच्या याची डिटेलमध्ये पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि हो, व्हिडिओ जर तुमच्यासाठी थोडा जरी यूजफुल असेल आणि तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा. आणि असेच नवनवीन आणि यूजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी amruta fashion world या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बिलकुलही वेळ न दवडता चला तर मग बघूया हे पारंपरिक आंब्याचे तोरण मी कोणत्या पद्धतीने आणि कसे बनवले आहे ते. तर पारंपरिक असे आंब्याच्या पानाचे तोरण बनवण्याकरता आधी आपल्याला तोरणाचे जे पानं आहेत ना आंब्याचे, त्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक पेपर घेतलेला आहे आणि तो टू फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे. त्याची उंची साडेआठ इंच इतकी घेतलेली आहे. तर जेवढी उंची आपण घेतलेली आहे ना त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. साडेआठ इंचचे मध्य येतो सव्वा चार इंच. तर इथे मी सव्वा चार इंचाचं माप टाकलेलं आहे. त्यानंतर सव्वा चार इंचापासून दीड इंच असं पुढे मी माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूकडनं एक इंच असं माप टाकलेलं आहे. तर ही सर्व मापे अशा पद्धतीने सरळ रेषा आखून घेतलेली आहे आणि त्यानंतर जी मापे आपण टाकलेली आहेत ना बरोबर त्या मापानेच इथे आपल्याला आंब्याच्या पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बरोबर मी आंब्याच्या पानाचा आकार इथे दिलेला आहे आणि जी मापे मी व्य-, बरोबर सांगितलेली आहेत ना त्या मापाने एकदम व्यवस्थितरित्या आपलं आंब्याचं माप इथे, अ, पान इथे कट होऊन जाईल आणि व्यवस्थित आकार बनला जाईल. तर इथे पेपरवर ब-, तुम्ही बघू शकता मी आंब्याच्या पानाचं, अ, आकार दिलेला आहे, पेपर कट केलेला आहे. त्यानंतर याच मापाने आपल्याला कॅनव्हास पेपर देखील कट करून घ्यायचा आहे आणि मेन फॅब्रिक देखील कट करून घ्यायचा आहे, ज्याच्यापासून आपल्याला हे आंब्याचे पानं बनवायचे आहेत. तर इथे बघा मी कॅनव्हास पेपर पण कट केलेला आहे आणि मेन फॅब्रिक पण कट केलेला आहे, ज्याच्यापासून आपल्याला पानं तयार करायची आहेत. तर इथे बघा जो आपण फॅब्रिक घेतलेला आहे ना ते बरोबर दोन्ही सरळ बाजू एकमेकाकडे होतील अशा पद्धतीने ठेवलेला आहे. त्यानंतर त्यावर कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे जो कट केलेला आहे आपण पानाच्या आकाराचा आणि त्याच्या कडेनं बरोबर शिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जे आपण कॅनव्हास पेपर कट केलेला आहे ना बरोबर त्याच्या कडेनं शिलाई मारून मी घेतलेली आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ना ते कट देखील करून काढ काढत आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून झाल्यानंतर त्याच्या कडेनं आपल्याला छोटे छोटे असे कट द्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला ही पाकळी सरळ करून घ्यायची आहे. तर इथे बघा दोन्ही फॅब्रिकच्या मध्ये अंगठ्याचं बोट घालत मी ही पाकळी सरळ करून घेत आहे. तर एकदम व्यवस्थितरित्या ही पाकळी आपली बनून तयार होते आणि टोक आपल्याला एखाद्या सुईच्या मदतीने किंवा धारदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थित त्याचं पानाचं टोक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पाकळीला मध्यभागी असा फोल्ड करायचा आहे आणि मार्क करायचा आहे, कारण की तिथे आपल्याला लेस अटॅच करायची आहे. तर इथे माझ्याकडे गोटापट्टीची लेस अवेलेबल होती घरात, तीच लेस मी इथे वापरलेली आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती लेस तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने जिथे मार्क केलेला आहे बरोबर तिथून पानाच्या खालच्या टोकापर्यंत मी ही लेस शिलाई मारत जोडून घेत आहे. तर सेम याच पद्धतीने बाकीचे पानंही आपल्याला फॅब्रिकवर अटॅच करत मध्यभागी लेस अटॅच करत आपल्याला ही सर्व पानं तयार करून घ्यायची आहेत. तर इथे बघा संपूर्ण पानं मी अशा पद्धतीनं तयार करून घेतलेली आहेत. तर इथे मला तोरण बनवण्याकरता आंब्याच्या पानाचं जे तोरण बनवत आहे ना त्याच्याकरता मला आठ पानं लागलेली आहेत. त्यानंतर इथे बघा माझ्याकडे एक ब्लाऊज पीसची म्हणजे अशी बॉर्डर शिल्लक होती, तर ती बॉर्डर मी घेतलेली आहे आणि त्यापासूनच इथे तोरणाचा वरच्या पट्टीचा भाग मी तयार करून घेणार आहे. तर तोरण माझं पस्तीस इंचाचं आहे, त्याच्यामध्ये मी एक इंच ॲड केलेला आहे मार्जिन, शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे. त्यानंतर बघा या पट्टीच्या दोन्ही भागाकडनं अर्धा अर्धा इंच असं माप मी टाकलेलं आहे आणि ते एकमेकावर सेट करत असं मी छापून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला या फॅब्रिकची अजून एक पट्टी कट करून घ्यायची आहे. जी आपण तोरणाची जी मेन पट्टी कट केलेली आहे ना त्यापेक्षा एक इंच जास्त आपल्याला ही पट्टी कट करून घ्यायची आहे. आणि जिथे अर्धा इंचचं आपण माप टाकलेलं आहे ना बरोबर त्यावर शिलाई मारत या दोन्हीही पट्ट्या आपल्याला एकमेकाला अटॅच करून घ्यायच्या आहेत शिलाई मारत. तर इथे बघा अर्धा इंचाचं माप टाकलेलं आहे ना तिथे शिलाई मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर या पट्टीच्या वरच्या बाजूकडनं पण आपल्याला शिलाई मारून ही पट्टी आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पूर्ण पट्टीच्या वरच्या बाजूकडनं मी शिलाई मारत ही पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पुन्हा जिथे अर्धा इंचाचं माप टाकलेलं आहे ना बरोबर तिथं शिलाई मारत तिन्ही बाजूकडनं ही पट्टी मी जोडून घेत आहे. आणि पट्टी जोडून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे शिल्लक फॅब्रिक आहे ना ते पण मी कट करून इथे काढणार आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून काढायचं आहे आणि जिथं पट्टीचे आपले टोकं तयार झालेले आहेत ना तिथून थोडासा एक्स्ट्राचा भाग पण असा अशा पद्धतीने आपल्याला कट करून काढायचा आहे. तर जसं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीनं.
त्यानंतर आपल्याला ही पट्टी सरळ करून घ्यायची आहे आणि पुन्हा वरच्या बाजूकडनं आपल्याला दाब शिलाई मारत ही पट्टी पूर्ण आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे पट्टी एकदम मी सरळ करून घेत आहे आणि वरच्या बाजूला बघा पट्टीच्या दाब शिलाई देखील मारून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने पट्टीला दाब शिलाई मारत माझी ही पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण खालच्या बाजूनं शिल्लक ठेवलं होतं एक्स्ट्राचं, ते अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये फोल्ड करत आहे ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे फॅब्रिक फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून ही पट्टी आपली तयार करून घ्यायची आहे. तर बघा खालच्या बाजूनं बरोबर मी पट्टी सेट करत वरच्या बाजूची पट्टी वेगळी केलेली आहे आणि फक्त खालच्या बाजूच्या पट्टीलाच मी शिलाई मारत आहे. तुम्हाला जर काही व्हिडिओमध्ये समजलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ रिवाइंड करून देखील पाहू शकता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं जाईल. मी जसं दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही खालची पट्टी दोन्ही पट्ट्याबरोबर एकमेकाच्या साईजच्या मापाच्या बनल्या पाहिजेत, या आकारानेच आपल्याला खालची पट्टी फोल्ड करत शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी ही पट्टी बघा दोन्ही बाजूकडनं शिलाई मारत तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला याला पाकळ्या देखील, म्हणजे जे आंब्याचे फॅब्रिकचे पानं बनवून तयार ठेवले होते ना आपण, ते फॅब्रिकचे पानं आपल्याला या पट्टीवर सेट करायचे आहेत. तर आधी आपल्याला ते पानं सर्व सेट करायचे आहे, टाचण्यांना अटॅच देखील करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते बघा एक पान कशा पद्धतीने मी सेट केलेलं आहे. तर पानाच्या वरच्या बाजूकडनं अर्धा इंच माप आपल्याला म्हणजे चॉकने आखून घ्यायचं आहे आणि जिथे चॉकने आखलेलं आहे ना बरोबर तिथपर्यंत त्या पट्टीवर हे पान आपल्याला बरोबर सेट करायचं आहे, टाचणी अटॅच करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने बाकीचे सर्व पानं आपल्याला अशीच अटॅच करून घ्यायची आहेत या पट्टीला. तर दोन्ही पट्टीच्या कडेकडनं दोन बोटाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. व्हिडिओमध्ये मी दाखवतच आहे सेम त्याच पद्धतीने. आणि प्रत्येक पानामध्ये आपल्याला तीन बोटाचं अंतर राहील अशा पद्धतीनेच आपल्याला पाकळ्या सेट करायच्या आहेत आणि अटॅच करून घ्यायच्या आहेत. तर शिलाई मारताना बघा अशा पद्धतीने ही पट्टी, पानाची पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे. म्हणजे आपल्याला ज्या वेळेस आपण या पट्टीला पानं अटॅच करू ना त्यावेळेस आपले पानं बिलकुलही हलली जाणार नाहीत आणि ते एकदम सरळरित्या व्यवस्थित या पट्टीला पानं अटॅच होऊन जातील. तर फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये हे पारंपरिक आंब्याच्या पानाचे तोरण कसे बनवायचे हे मी दाखवलेले आहे. बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे आणि ती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, दाखवलेली आहे. तर फ्रेंड्स, असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ मी घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करते. तुम्हाला माझी मेहनत जर आवडत असेल किंवा माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि हो, यूट्यूबचं एक नवीन अल्गोरिदम पण आलेला आहे. तुम्ही इथे खाली कमेंटच्या बाजूला बघा हाईपचं बटन आहे, तर हाईपचं बटन प्रेस करून तुम्ही मला पॉईंट मिळवण्यासाठी मदत करायची आहे. त्यामुळे हाईपचं बटन हे नक्की प्रेस करायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व बघा आंब्याचे पानं मी या पट्टीला जोडून घेतलेले आहेत एक एक करून. तर खूप सुंदररित्या तुम्ही बघू शकता ही पानं एकदम व्यवस्थितरित्या या पट्टीला आपले जोडून झालेले आहेत. आणि तुम्ही बॅक साईडनं पण बघू शकता किती फिनिशिंगमध्ये हे पानं आपली जोडून तयार आहेत. आणि त्यानंतर तोरण अडकवण्याकरता इथे मी बघा लूप तयार करून घेणार आहे. त्याकरता पानाला जी लेस मी अटॅच केलेली आहे ना त्या लेसचीच मी लूप तयार करून घेणार आहे. तर चार इंचाच्या इथं मी पट्ट्या कट केलेल्या आहेत तीन. आणि तोरणाची जी पट्टी आपण तयार केलेली आहे ना बरोबर त्याच्या कडेला बघा अशा पद्धतीने मी हे लूप सेट करत शिलाई मारून अटॅच करून घेणार आहे. तर सेम याच पद्धतीने बाकीचे लूप देखील आपल्याला तोरणाच्या पट्टीला अटॅच करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आंब्याच्या पानाचं जे तोरण आहे ना त्याला अटॅच करण्यासाठी इथे मी बनवलेले आहेत काही लटकन, गोंडे आणि पोमपोम. तर इथे मी दोन प्रकारचे गोंडे बनवलेले आहेत, एक लटकणारे आणि एक गोल पोमपोम असे. तर ते बघा मी तुम्हाला इथे जोडून दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला इथे या आं पान आंब्याच्या पानाचं जे तोरण आहे ना त्याला अटॅच करायचे आहेत. तर इथे एक मी गोंडा घेतलेला आहे आणि त्याला असं धाग्यामध्ये ओवून घेतलेला आहे. धाग्यामध्ये ओवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्याकडे सफेद रंगाचे मणी आहेत मोठ्या आकाराचे, ते मणी मी याच्यामध्ये ओवून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी सफेद रंगाचे सात मोती ओवून घेतलेले आहेत आणि ते आता मी तुम्हाला या तोरणाला अटॅच करून दाखवत आहे. आधी सर्वात आधी कडेला मी अटॅच करून घेणार आहे आणि त्यानंतर दोन पाकळ्याच्या मध्ये सेम याच पद्धतीने गोंड्यामध्ये मणी मी ओवत दोन पाकळ्याच्या मध्यभागी अशा पद्धतीने गोंडा अटॅच करून घेणार आहे आणि मणी अटॅच करून घेणार आहे. तो खूप सुंदररित्या तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने हा गोंडा या तोरणाला इथे अटॅच झालेला आहे. सेम याच पद्धतीने बाकीचे गोंडेसुद्धा मी अशाच पद्धतीने या तोरणाला अटॅच करून घेणार आहे. आणि त्यानंतर जे आपण पोमपोम तयार करून ठेवले होते ना ते पोमपोम घेणार आहे आणि पानाच्या खालच्या बाजूला बघा खालच्या टोकाला मी अशा पद्धतीने हे पानं स्टिच करत अटॅच करून घेणार आहे. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने हे आंब्याच्या पानाचं तोरण बनलं जातं फ्रेंड्स. आणि आपल्या घरातील असणाऱ्या फक्त एक मीटर ब्लाऊजपासूनच हे आंब्याचं पानाचं तोरण बनलं जातं आणि तेही कमी खर्चामध्ये. अशा पद्धतीने जर तुम्ही बाहेर बाजारामध्ये तोरण घ्यायला जाल तर तुम्हाला ते साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये सहजरित्या तुम्हाला भेटून जाईल. तर अशा पद्धतीने जे दोन प्रकारचे आपण गोंडे बनवले होते ते दोन्ही प्रकारचे गोंडे इथे या तोरणाला माझे अटॅच करून झालेले आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते तोरण किती सहजरित्या हे व्यवस्थित एकदम फोल्ड होऊन जातं.
तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे आपलं पारंपरिक आंब्याचं तोरण घरच्या घरी कमी खर्चामध्ये कसं बनवायचं ते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी amruta fashion world या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या बाजूला नवीन हाईपचं बटन देखील अवेलेबल झालेलं आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओला हाईप हे नक्की करायचं आहे. तर भेटूया पुढच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.